की राज ठाकरे साहेबांचं भाषण आपण जर बघितलं, ते कशा प्रकारचं होते आपण पाहिलेलं आहे. त्यांनी ईव्हीएमबद्दल काय वक्तव्य केलं आपण पाहिलेलं आहे. पण ठीक आहे, पराभव झाला तर आपण मान्य केला. पण मी बघितलं, आजचा उन्माद बघितला, आजचा उत्साह बघितला.
सह्याद्री साखर कारखाना निवडणुकीच्या मतमोजणीनंतर दोन्ही फेऱ्यांचा निकाल रविवारी रात्री उशिरा जाहीर झाला आणि माजी सहकार मंत्री आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखालील PD Patil पॅनलला 800 मताधिक्यानं वन साइड विजय मिळाला. या निमित्तानं पाटील यांनी सह्याद्री कारखान्यावर आपले निर्विवाद वर्चस्व सिद्ध केलं. या निवडणुकीत बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलला सरासरी 15,500 मतं मिळाली, तर आमदार मनोज घोरपडे यांच्या नेतृत्वाखालील पॅनलला सरासरी 7,500 मतं मिळाली. काँग्रेसचे निवास थोरात, भाजपचे जिल्हाध्यक्ष कदम, भाजप युवा मोर्चाचे रामकृष्ण वेताळ यांच्या पॅनलला सरासरी 2200 मतं मिळाली. संपूर्ण राज्यासह पश्चिम महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या कराड तालुक्यातील यशवंतनगर येथील सह्याद्री कारखान्याची लढत 3 पॅनलमुळे चुरशीची झाली. या निवडणुकीत आमदार मनोज घोरपडे आणि ॲडव्होकेट उदयसिंग उंडाळकर यांनी एकाकी झुंज दिल्याचं पाहायला मिळालं. भाजपच्या 2 शिलेदारांनी सौतास उभा केल्यामुळे या निवडणुकीत भाजपचे आमदार मनोज घोरपडे यांना ही निवडणूक अवघड जाणार असंच काहीसं चित्र निर्माण झालं होतं. याचा फटका घोरपडे यांना बसल्याचं दिसून आलं. मुळातच 3 पॅनलमुळे माजी आमदार बाळासाहेब पाटील यांचा विजयाचा मार्ग सुकर झाल्याचं राजकीय विश्लेषक सांगत होते. सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीतील विजयामुळे माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या कराड उत्तर येथील राजकारणाला विधानसभेच्या निवडणुकीनंतर पुन्हा बळकटी मिळाल्याचं दिसून येतंय. माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी निकाल लागताच गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला. Bureau report, Maharashtra news 24.